नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सकाळ शेतबंध आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 26 डिसेंबर 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालाचे होणारे दर रोज पाहायला मिळतील. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातचे दर जे आहेत ते थोडेफार कमी पाहायला मिळतात. मुळ्यांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहेत ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पालकच्या दरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. शेपूची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. आवक जे आहे ते मग चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कोथिंबीरची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 2 ते 3 रुपयापासून कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर बरेच दिवसापासून कोथिंबीरचे दर जे आहेत ते कमी पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या हिरव्या मिरचीसाठी साधारणतः 22 ते 24 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीची आवक देखील पाहायला मिळते.
चवळीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला चवळीच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण चवळीच्या शेंगासाठी पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कारल्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. बीन्सची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वालगेवड्यासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगाची आवक झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जे आहे ते वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते दोडक्यासाठी उतरलेले पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या काकडीसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सगळ्याच काकडीच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये
350.
हिरवी चायना काकडी देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते संपूर्ण काकडींचे दर जे आहे ते 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीची आवक पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती टोमॅटोची आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार टोमॅटोच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या भेंडीसाठी दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वांग्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून राजमाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. पावट्याचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. तुरीचे शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुरीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 ते 62 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला तुरीचे दर पाहायला मिळतात.
पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापासून आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मीडियम क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. डबल बीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल बीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला डबल बीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये घसरण पाहायला मिळते. फ्लावरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 27 रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीच्या आल्यासाठी दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस घसरण पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी खराब क्वालिटीचे आल्याची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये थोडेसे साधारणतः 25 रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात.